नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रोईंग स्टुडंट्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या विशेष लेक्चरमध्ये आपण मराठी व्याकरणाचे टी सी एस तसेच I B P एसने परीक्षेमध्ये विचारलेले जे पी वाय क्यू आहेत त्याची प्रॅक्टिस या ठिकाणी आपण करणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न तुमच्या आजच्या सेशनमध्ये कव्हर होतील. हे जे लेक्चर आहे कोणत्या विद्यार्थ्यासाठी इम्पॉर्टंट आहे किंवा कोणते विद्यार्थी हे लेक्चर पाहू शकतात? ज्यांनी धर्मादायमध्ये निरीक्षक किंवा मग इतर पदासाठी फॉर्म भरलेला असेल, तसेच महानगरपालिका असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांनी डी एम ई आरची एक्झाम द्यायची असेल आणि येणाऱ्या सगळ्या जाहिरातीसाठी हे लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे विद्यार्थी चॅनलवर नवीन असेल त्यांनी इकडे चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शक्य असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. तर या व्हिडिओमधून आज आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न घेणार आहोत आणि हे जे सर्व प्रश्न आहे तर आपण सर्व वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. बघा, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. गोखल्यांच्या घरातला रेडिओ सकाळी सहा वाजल्यापासून चालू असतो, या वाक्यातील कर्ता शोधा. गोखलेंच्या घरातला रेडिओ सकाळी सहा वाजल्यापासून चालू असतो, या वाक्यातील कर्ता काय येईल? पर्याय नंबर चार रेडिओ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. कुंद होणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. कुंद होणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा. बघा, दोष ठेवणे, उदास होणे, आनंद होणे, वेडे होणे. काय उत्तर असेल? पर्याय नंबर बी उदास होणे. कुंद होणे म्हणजे उदास होणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे, विथ आन्सर की. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के. अकरावा रुद्र या शब्दाचा अर्थ ओळखायचा तुम्हाला. काय? अकरावा रुद्र या शब्दाचा अर्थ काय होईल? पर्याय तुम्हाला दिलेले बघा.
बुद्धिमान, सात्विक, तापट, मूर्ख शिरोमणी. अकरावा रुद्र या शब्दाचा अर्थ काय होईल? पर्याय नंबर तीन, तापट, अतिशय रागीट, त्याला अकरावा रुद्र असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. वासरू नदीच्या पात्रात पडले, प्रयोग ओळखा. कर्मणी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, त्यानंतर भावे. वासरू नदीच्या पात्रात पडले, कोणता प्रयोग होईल? अकर्मक कर्तरी. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. योग्य पर्यायाने भरण्यासाठी रिक्त असलेले वाक्य दिले आहे. योग्य पर्याय निवडा. काय? काल जंगलावर युरेशियन जेसची जोडी डॅश डॅश. काय केलं जोडीनं? उडण केले, उड्डाण केले, उडणे, उडवलेला. काल जंगलावर युरेशियन जेसची जोडी उड्डाण केले. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली, या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? मिश्र वाक्य आहे का प्रश्नार्थक वाक्य आहे का संयुक्त वाक्य आहे का साधं वाक्य आहे? पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली, या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर ए, मिश्र वाक्य राहील. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली, पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रादुर्भूत होणे म्हणजे काय? प्रादुर्भूत होणे म्हणजेच काय? पर्याय पहा काय? दिसू लागणे, जबरदस्ती करणे, वरचढ ठरणे, अंदाज येणे. प्रादुर्भूत होणे म्हणजेच पर्याय नंबर एक, दिसू लागणे हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढील म्हण पूर्ण करा. तुम्हाला अर्धवट म्हण दिलेली, त्यापैकी पूर्ण करायची. पुढील म्हण पूर्ण करा. मारून मटकून डॅश डॅश. मारून मटकून काय करणं? फेकणे, तुडविणे, आणणे, टाकणे. काय उत्तर असेल? मारून मुटकून आणणे. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणते वाक्य आज्ञार्थी नाही? आज्ञार्थी नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. पुढीलपैकी कोणतं वाक्य आज्ञार्थी? तुम्ही आज नाटकाला जाऊ नका, सकाळी लवकर उठा, तू अभ्यास करशील ना, तू आज अभ्यास पूर्ण कर. कोणतं वाक्य आज्ञार्थी नाही आहे? पर्याय नंबर तीन, तू अभ्यास करशील ना, हे वाक्य काय आहे? आज्ञार्थी नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर बांधतो, विधेय विस्तार सांगा. मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर बांधतो, विधेय विस्तार सांगायचा आहे तुम्हाला. बघा, आपले सुंदर, मोठा पक्षी, घरटे, उंच झाडावर, काय उत्तर असेल याचं? विधेय विस्तार सांगा. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. काय? उंच झाडावर.
पुढचा प्रश्न आपण बघूया. हरी घरी कोण येऊन गेले? खालीलपैकी सर्वनाम ओळखा. हरी घरी कोण येऊन गेले या वाक्यातलं तुम्हाला काय करायचं आहे? सर्वनाम ओळखायचं आहे. हरी घरी कोण गेले? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, कोण येऊन गेले हे या वाक्यातलं काय सर्वनाम आहे कोण. पुढचा प्रश्न बघूया. राजाने राजवाडा बांधला, प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला, कोणता प्रयोग येईल? कर्तरी भावे कर्मणी, कर्मणी व भावे. राजाने राजवाडा बांधला, कर्मणी प्रयोग आहे. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गळ घालणे म्हणजे काय? योग्य उत्तर द्यायचे. गळ घालणे म्हणजे काय? बघा, गळ्यात घालणे, फार आग्रह करणे, मासे धरणे, बुडलेली वस्तू शोधणे. गळ घालणे म्हणजे फार आग्रह करणे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. समानार्थी शब्द ओळखा. पर्वतचा समानार्थी शब्द काय येईल? अचल, अनुराग, लोभ, प्रीती. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, पर्वत अचल. पर्वतचा समानार्थी शब्द आहे अचल. पुढचा प्रश्न आपण बघूया. पोटाला चिमटा बसला की माणसाला नाना विद्या आपोआप सुचतात, ही वाक्यरचना खाली दिले दिलेल्यापैकी कोणत्या प्रकारची आहे? वाक्यरचना कोणत्या प्रकारची? विद्यार्थी वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवल वाक्य. पोटाला चिमटा बसला की माणसाला नाना विद्या आपोआप सुचतात, कोणतं वाक्य असेल हे? पर्याय नंबर तीन, मिश्र वाक्य असेल हे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्राह्मणवाडा या शब्दातील समास ओळखा. ब्राह्मणवाडा या शब्दातील समास बघा, बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, दोन दो समास, तत्पुरुष समास. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर चार, ब्राह्मणवाडा शब्दातील समास काय आहे? तत्पुरुष समास आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल या वाक्याचे होकारार्थी रूप कसे होईल? तुम्हाला विचारले तर नाहीच म्हणाल. तुम्हाला विचारून काय नाहीच म्हणणार तुम्ही. तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणाल, यापैकी नाही. तुम्हाला विचारले तर तुम्ही काय म्हणणार? याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, तुम्हाला विचारले तर तुम्ही होच म्हणाल. प्रश्न काय आहे? तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल. होकारार्थी रूप काय होईल? तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणाल. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. क्रश शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. क्रश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे काय आहे? स्थूल, किरकोळ, बारीक, काडीमोड. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, स्थूल. क्रश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? स्थूल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
जोड्या जुळवायच्या आहे बघा तुम्हाला, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी आणि उद्गारार्थी. तर काय आहे विज्ञार्थी वाक्यामध्ये काय दिलेलं बघा तुम्हाला. आज्ञार्थीमध्ये मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी. त्यानंतर विद्यार्थीमध्ये मुलांना चांगला अभ्यास करा. त्यानंतर संकेतार्थीमध्ये काय, अबाबो केवढी प्रचंड आग आहे. आणि उद्गारार्थी काय, तर पाऊस पडला तर हवेचा गारवा आला असता. काय योग्य उत्तर होईल याचं? याचं तुम्हाला काय करायचं आहे, जोड्या जुळवायच्या आहे. बघा खाली पर्याय तुम्हाला दिलेली आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. योग्य उत्तर आहे त्याचं दोन एक चार तीन, दोन एक चार तीन, पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुन्हा प्रश्न जोड्याचाच आहे बघा. वस्त्र भरीव वस्तू, घन कमतरता, कसर चिखल, गारा अंबर, याचे योग्य जोड्या तुम्हाला जोडायचे. बघा आता वस्त्र म्हणजे काय होईल, वस्त्राचं अंबर होईल, अचं चार येईल, त्याचं घन भरीव वस्तू बचं एक येईल. त्यानंतर कसर म्हणजे कमतरता, कचं दोन येईल आणि गारा म्हणजे चिखल, डचं तीन येईल. म्हणजेच काय येईल, चार एक दोन तीन, चार एक दोन तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. खाली दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखा. आईवडिलांचा मान राखणे हे आपले कर्तव्य आहे. कोणत्या प्रकारचं वाक्य होईल बघा, आज्ञार्थी, विद्यार्थी, स्वार्थी, संकेतार्थी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर विद्यार्थी वाक्य. इथं पर्याय खालीवर झालेले, पर्याय नंबर तीन विद्यार्थी वाक्य. काय, आईवडिलांचा मान राखणे हे आपले कर्तव्य आहे, विद्यार्थी वाक्य. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. हे जे मराठी व्याकरणचे प्रश्न आहे हे येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. अशाच प्रकारचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्याकरता growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया अशाच एक महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.